NCERT नवीन व्यावसायिक सिलेबस, विद्यार्थ्यांना मिळणारे फायदे, कौशल्य विकास आणि करिअर. मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये मी स्पष्ट सांगितलं होतं की महाराष्ट्राला जी आहे ती पैशाची गरज नाहीये, तर ती खरी गरज आहे प्रगतीची, तर दर्जेदार शिक्षण आणि रोजगार निर्मितीची. आणि हा आज मी हे सांगणार आहेत की एनसीईआरटीने ह्याच दिशेने एक मोठं पाऊल टाकलंय. असा व्यावसायिक अभ्यासक्रम जो मुलाचं शाळेत असतानाच पूर्ण आयुष्य बदलून टाकेल. Digital marketing, mobile repairing, health care, A I, artificial intelligence. आता ही जी स्किल आहेत ही स्किल मुलांना शाळेतच मिळणार आहे. तर चला मित्रांनो, सुरुवात करूया. आणि हा, ज्यांनी माझा मागचा व्हिडिओ महाराष्ट्र राजकारणातील खरी समस्या हा बघितला नसेल तर जरूर बघा, कारण दोन्ही व्हिडिओचे टार्गेट एकच आहे, ते म्हणजे समाजातील बदल. तर चला मुद्द्यावर येऊया. बरं, मला एक सांगा, तुम्हाला असं वाटतं का की शाळेतलं जे शिक्षण आहे ते नोकरी मिळवण्यासाठी पुरेसं आहे? आज मी तुम्हाला असा एक बदल सांगणार आहे जे तुमच्या मुलाचं भविष्य दहावीत असतानाच बदलून टाकणार आहे.
तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत एनसीईआरटीचा नवीन व्यावसायिक अभ्यासक्रम म्हणजे नेमकं काय आहे, यातून विद्यार्थ्यांना कोणती स्किल मिळणार आहेत, ही स्किल त्यांना नोकरीपेक्षा जास्त स्वतःचं करिअर बनवायला कशी मदत करतील आणि पालक आणि शिक्षक सुद्धा या बदलाचा फायदा कसा घेऊ शकणार आहेत ते सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आणि सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे नवीन अभ्यासक्रम सुरू करण्यासाठी लागणारे बदल. आजच्या जगात डिग्री मिळवणं पुरेसं नाहीये, कारण नोकऱ्या त्या लोकांना मिळतात जे काम करण्यास तयार आहेत आणि व्यवसाय त्या लोकांना वाढवतो जे नवीन स्किल वापरून पुढे जातात. पण जर ही स्किल मुलांना आपण शाळेतच दिली तर विचार करा ना, दहावीत शिकणारा विद्यार्थी जर डिजिटल मार्केटिंग, हेल्थ केअर किंवा आर्टिफिशियल इंटेलिजन्स सारख्या कौशल्य शिकला तर तो बारावी नंतर नोकरी शोधणारा राहणार नाही, तर तो संधी निर्माण करणारा होईल.
तर चला मित्रांनो, सर्वप्रथम बोलूया आपण रोजगार कौशल्यावर, एम्प्लॉयमेंट स्किल. शाळेतच विद्यार्थ्यांना अशी कौशल्य शिकायला मिळणार आहेत जी थेट नोकरी मिळवण्यासाठी किंवा स्वतःचा व्यवसाय सुरू करण्यासाठी उपयोगी ठरतील. उदाहरणार्थ, जर एखाद्या विद्यार्थ्याने नववी किंवा दहावीमध्ये बेसिक डिजिटल मार्केटिंग शिकले तर तो अकरावी पासूनच लहान फ्रीलान्सिंग प्रोजेक्ट घेऊन कमाई सुरू करू शकतो. कारण जुन्या अभ्यासक्रमामध्ये ही संधी नव्हती, जिथे मुख्य लक्ष काय असायचं माहिती का, फक्त परीक्षेमध्ये चांगले मार्क्स घ्यायचे आणि पास व्हायचं. मात्र या बदलामुळे विद्यार्थ्याची काम करण्याची तयारी जी आहे ती आधीच होणार आहे, ज्यामुळे शिक्षण पूर्ण होण्याआधीच त्यांना कामाच्या बाजारात प्रवेश करता येईल. दुसरा मुद्दा म्हणजे प्रत्यक्ष अनुभवावर आधारित शिक्षण. आधी शाळेत शिकवताना पुस्तकातील माहिती वाचायची, वहीत लिहून काढायचे आणि तेच परीक्षेमध्ये लिहून दाखवायचे, एवढ्यावर शिक्षण संपत असे. पण आता ह्या नवीन उपक्रमात शिकवण्याची जी पद्धत आहे ना ती पूर्णपणे बदललेली आहे. आता मुलांना फक्त वाचून नव्हे तर प्रत्यक्ष करून शिकवले जाईल. यासाठी शाळेत हस्तकला प्रकल्प, विशेष कार्यशाळा, प्रदर्शन आणि मैदानी भेटी आयोजित केल्या जातील. उदाहरणार्थ, जर मुलांनी आरोग्यविषयक विषय घेतला असेल तर त्यांना प्राथमिक शिक्षणाची पेटी कशी वापरायची, साध्या आरोग्य तपासण्या कशा करायच्यात, रक्तदाब किंवा तापमान मोजण्यासाठी साधने कशी हाताळायची, हे सर्व ते स्वतः करून पाहतील. त्यामुळे मुलांना ह्या गोष्टींचा खऱ्या आयुष्यामध्ये कसा उपयोग घ्यायचा हे कळेल. आणि पूर्वीच्या अभ्यासक्रमामध्ये असा अनुभव जवळपास नव्हताच.
त्यामुळे कामाच्या ठिकाणी गेल्यावर किंवा व्यवसायात उतरल्यावर विद्यार्थ्यांना ह्या गोष्टी पुन्हा शून्यातून शिकाव्या लागत होत्या. पण आता शाळेतच हा पाया तयार होणार आहे, ज्यामुळे ते बाहेर पडल्यानंतर लगेच कार्यक्षम बनतील. या शिक्षणाचा तिसरा फायदा म्हणजे आता मुलांना करिअरची दिशा जी आहे ती लवकर मिळणार आहेत. म्हणजे पूर्वी अनेक विद्यार्थी दहावी किंवा पदवी पूर्ण होईपर्यंत नोकरीला लागतच नव्हते. मला काय करायचं बुवा, याचा परिणाम असा व्हायचा की चुकीचा कोर्स, चुकीची करिअर निवड आणि नंतर वर्षानुवर्ष वेळ वाया जायचा. पण आता परिस्थिती बदलली आहे. नवीन अभ्यासक्रमात विद्यार्थ्यांना लहान वयातच विविध विषय, कौशल्य आणि प्रत्यक्ष प्रोजेक्टचा अनुभव मिळणार. हे म्हणजे आपल्या छोट्या वयातच आपल्या आवडीचं दार उघडण्यासारखं आहे. कल्पना करा ना, एखाद्या मुलाने नववीत रोबोटिक्स प्रोजेक्ट केला आणि त्यातून त्याला मशीन बनवण्याची आवड सापडली, तर तो बारावी नंतर थेट इंजिनिअरिंगकडे योग्य प्लॅनिंगसह जाईल, ज्यामुळे चुकीच्या दिशेला जाण्याची शक्यता बिलकुल कमी आणि यश मिळवण्याची शक्यता वाढेल. आणि ह्या शिक्षणाचा चौथा फायदा म्हणजे स्वातंत्र्य कमाईची संधी. पूर्वीची पिढी कॉलेज पूर्ण करेपर्यंत स्वतःचे पैसे कमवणं हा विचारही करत नव्हती. पार्ट टाइम नोकरी, ऑनलाईन काम किंवा फ्रीलान्सिंग प्रोजेक्ट हे सगळं शिक्षण संपल्यावरच सुरू व्हायचं. म्हणजे कमाईचं पहिलं पाऊल टाकायला वीस पंचवीस वर्ष थांबावं लागायचं. पण आता हे चित्र बदललंय. नवीन अभ्यासक्रमामुळे graphic designing, video editing, social media management, content writing यासारख्या आधुनिक आणि मागणी असलेल्या कौशल्याचं शिक्षण शाळेतच मिळणार आहे. याचा अर्थ विद्यार्थ्यांना पंधरा सोळाव्या वर्षी आपल्या स्किलच्या आधारे पार्ट टाइम प्रोजेक्ट घेऊन कमाई सुरू करतील. अशी कल्पना तर करून बघा ना. म्हणजे एखाद्या मुलाने दहावीतच व्हिडिओ एडिटिंग, एक युट्यूबरसाठी एडिटिंग प्रोजेक्ट सुरू केले, तर तो कॉलेजमध्ये जाण्याच्या अगोदरच आप- म्हणजे आपले स्वतःचे खर्च पूर्ण करेल. पाचवा फायदा म्हणजे आजच्या काळात अतिशय आवश्यक मुद्दा म्हणजे नवीन तंत्रज्ञानाची ओळख. जग आता भन्नाट गतीने समोर जात आहे. A I, automation, digital platform, data analytics या सर्वांनी काम करण्याची पद्धतच बदलून टाकली आहे. पूर्वी या गोष्टी फक्त बातम्यांमध्ये किंवा पुस्तकात वाचायला मिळायच्या, पण आता या शाळेच्या वर्गात प्रत्यक्ष प्रोजेक्टमधून शिकता येईल. याचा अर्थ विद्यार्थी केवळ तंत्रज्ञान समजणारच नाही, तर तो तंत्रज्ञान वापरून काम करणारा बनेल. उदाहरणार्थ ए I tool वापरून प्रेझेंटेशन तयार करणं, डिजिटल मार्केटिंगसाठी डेटा विश्लेषण करणं किंवा ऑटोमेशनद्वारे एखादी प्रक्रिया सोपी करणं. आणि हे सर्व ते शाळामध्ये शिकणार आहेत. कारण हे खूप महत्त्वाचं आहे, कारण नोकरीचा बाजार आता पारंपरिक पद्धतीपासून वेगाने तंत्रज्ञानाधारित पद्धतीकडे वळत चालला आहे. जे विद्यार्थी या बदलाशी जुळून घेतील त्यांनाच उद्याच्या संधी मिळणार आहेत. म्हणजेच आजच्या तंत्रज्ञानाचा परिचय उद्याचं यश निश्चित करणार आहेत. हे शिक्षणात बदल तर झाला, परंतु हे शिक्षण सुरू करण्यासाठी भरपूर असे बदल करावे लागणार आहेत आपल्याला. आज महाराष्ट्रामध्ये अनेक शाळा अजूनही पूर्णपणे डिजिटल झालेल्या नाहीत. काही शाळांमध्ये संगणक सुविधा आहेत, तर स्थिर इंटरनेट सर्वत्र उपलब्ध नाहीये आणि शिक्षकांना पण फक्त पारंपरिक अभ्यासक्रमाचा सराव आहे. त्यामुळे नवे डिजिटल आणि स्किल आधारित विषय शिकवण्यासाठी त्यांना योग्य प्रशिक्षण लागेल. नंबर एकचा बदल म्हणजे संपूर्ण डिजिटल सुविधा. प्रत्येक शाळेत स्थिर आणि वेगवान internet, project, smart classroom, डिजिटल लायब्ररी आणि आवश्यक साधने असावीत. नंबर दोनचा बदल म्हणजे शिक्षकांचे कौशल्य वाढवावेत. Digital marketing, A I, healthcare, mobile repairing यासारख्या विषयांमध्ये शिक्षकांना प्रत्यक्ष प्रशिक्षण द्यावे, जेणेकरून ते विद्यार्थ्यांना फक्त थिअरी नाही तर प्रॅक्टिकल ज्ञानही देतील. तिसरा बदल म्हणजे स्थानिक उद्योग आणि व्यवसायांशी भागीदारी. शाळेमध्ये इंडस्ट्री लिंक्ड प्रोजेक्ट आणावेत, जेणेकरून विद्यार्थ्यांना शालेय जीवनातच कामाचा अनुभव मिळेल. आणि आपल्याला चार नंबरचा बदल करायला हवा तो म्हणजे ग्रामीण शाळांवर विशेष लक्ष. गावातील शाळांना डिजिटल साधनं, आधुनिक लॅब आणि उत्तम प्रशिक्षण साहित्य पुरवणं आवश्यक आहे. आणि पाचवा बदल करावा लागणार तो म्हणजे पालक आणि समाजाचा सहभाग. पालकांनी या अभ्यासक्रमाचं महत्त्व समजून घ्यावं आणि आपल्या मुलांना स्किल शिकवायला प्रोत्साहन द्यावं. समाजाने सी एस आर, दान किंवा स्वयंसेवी संस्थांच्या माध्यमातून योगदान द्यावं.
जर हे बदल योग्यरित्या अंमलात आले तर तर हा अभ्यासक्रम मुलांच्या आयुष्याला दिशा देणारा आणि मेन म्हणजे देशाच्या विकासाचा मेन पाया ठरेल. आणि हा हे सर्व बदल घडवण्यासाठी तुमचा खूप मोठा रोल असणार आहे. तुमच्या शाळेत, कॉलेजमध्ये किंवा गावात अशी स्किल आधारित शिक्षण सुरू करण्यासाठी पुढाकार घ्या. त्यासाठी हा व्हिडिओ इतका शेअर करा, इतका शेअर करा की देशभर पोहोचला पाहिजे. आपल्या मुलांना किंवा विद्यार्थ्यांना या बदलाची ओळख करून द्या. हा व्हिडिओ जितक्या जास्त लोकांपर्यंत पोहोचेल तितका परिणाम जास्त होणार या गोष्टीचा. आणि हा व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हा मित्रांनो, शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे बरं का. ह्या दुधामध्ये फक्त गुरगुरण्याची नाही तर पूर्ण जगावर आपली छाप सोडण्याचं सामर्थ्य आहे. तर चला मित्रांनो, भेटूया पुढच्या एका दणदणीत टॉपिक सोबत. जय हिंद, जय भारत.